श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक पाच जून. श्रीराम जय राम जय जय राम. वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक पाच जून. श्रीराम जय राम जय जय राम. वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे. पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याचप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही. रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते, कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. आपण आपले मन भगवंताच्या अनुसंधानात मोठ्या काळजीपूर्वक ठेवले असताना त्याच्यावर आघात करायला विषय अगदी टपलेला असतो. मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की पुरे, विषयाने त्याच्यावर घाला घातलाच म्हणून समजावे. साधकाने रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जपले पाहिजे. म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय. प्रपंच आणि परमार्थ हा वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच खरा परमार्थ. परमार्थाच्या आड काय येते? धन, सूत, दारा वगैरे काहीही आड येत नाही, तर त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येते. वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे. ती वस्तूच नसणे हे काही वैराग्य नव्हे.
एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर तो आसक्त असे म्हणता येणार नाही. बायको असून लंपट नसेल तो विरक्त. आहे ते परमात्म्यानेच दिलेले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी. वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते. आज खरी भक्ती नाही म्हणून आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कोणी नाही, आपले आप्त कोणी नाहीत, जिथे आपल्याला कोणी मान देत नाही अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथे कोणी आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला फार चांगले असते. बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती, चित्ती असावा एक रघुपती. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे परमार्थात वैराग्याचं अपरंपार जे महत्त्व आहे त्याविषयी आपल्याला सांगतात. महाराज म्हणतात की परमार्थ वाटतो तितका सोपा नाही, कारण परमार्थामध्ये मनाचे कष्ट आहेत. आपल्या मनाला ज्या सवयी जडलेल्या आहेत ना त्या अगदी उलट जाऊन आपल्याला मोडाव्या लागतात आणि मगच परमार्थ साधता येतो. म्हणून खरं तर परमार्थाचा अभ्यास सातत्याने करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी भगवंताचं स्मरण ठेवणं, सातत्याने त्याचं नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. बरं, परमार्थ आणि प्रपंच हा काही वेगळा नाही. कोणत्याही प्रकारची आसक्ती न ठेवता आनंदाने प्रपंच करणे म्हणजेच खरं तर परमार्थ. आणि या परमार्थ करण्यात खरं तर कोणतेही विषय आड येत नाहीत. महाराज म्हणतात या विषयांवरची आपली जी आसक्ती आहे ना, आपली जी वृत्ती आहे ती आड येत असते आणि म्हणूनच अनासक्तीने जो प्रपंच सांभाळतो तोच खरा विरक्त. आणि यासाठी अर्थातच परमेश्वराशी अनुसंधान ठेवण्याचा सातत्याने अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. तरच आपण त्या परमेश्वराची प्राप्ती करू शकू. खरा आनंद आपल्या आयुष्यात आपल्याला लाभू शकेल. हा आनंद, निर्मळ आनंद त्या परमेश्वराच्या अनुसंधाने तुम्हा आम्हा साऱ्यांना लाभो हीच त्या ईश्वरचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.